की अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी येथे केलेलं आहे, आपल्या सर्वांना उपस्थित ठेवलेलं आहे. आणि एक संधी खासदारांच्या आणि आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या सत्काराच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांचं सुद्धा आभार मानण्याचं, तुमच्या सगळ्यांचं कौतुक करण्याची संधी सुद्धा आम्हाला दिलेली आहे. मी तुमच्या सगळ्यांचं, खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि आज तुमच्या सगळ्यांचं प्रणितीताईला, धैर्यशील दादाला तुम्ही प्रचंड मताधिक्यानं विजयी केलं, याकरता तुमच्या सगळ्यांचे सुद्धा आभार इथे आम्ही मानतो आहोत. तुम्ही काय काम केलं हे कदाचित तुमच्या लक्षात येईल न येईल मला माहित नाही. इतिहास चालत राहतो, इतिहास लिहिला जात असतो, पण आजचा हा इतिहास लिहिला जाणार आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा. त्यामध्ये लिहिलं जाईल की ज्यांनी ज्यांनी इंडिया अलायन्सला मतदान केलं, ज्यांनी ज्यांनी आघाडीला मतदान केलं आणि खासदार निवडून दिले, त्यांनी या देशाची लोकशाही वाचवलेली आहे, या देशाची राज्यघटना वाचवलेली आहे आणि सत्ताधाऱ्यांचा अहंकार संपवून टाकण्याचं काम सुद्धा या जनतेनं केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेतलं, देशाच्या जनतेचं अभिनंदन करायचं, त्यामध्ये तुमचे अभिनंदन करायची संधी, तुमचे आभार मानण्याची संधी या निमित्तानं आम्हा सगळ्यांना मिळाली. खरं म्हणजे खूप चांगलं असं आयोजन इथं करण्यात आलंय. आदरणीय पवार साहेब आहेत, आदरणीय पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचा सत्कार, विजयदादा उपस्थित, महाराष्ट्रातला हा सोहळा अविस्मरणीय सोहळा म्हणून आपल्याला उल्लेख करावा लागेल. कायम लक्षात राहणारा सोहळा आहे, कारण हे व्यासपीठ जे आपल्याला सगळ्यांना दिसतंय हे पुढच्या कालखंडातलं सुद्धा महाराष्ट्राच्या परिवर्तनाचं व्यासपीठ आहे, हे आपण लक्षात घ्या. जो देश महाराष्ट्र पुढे घडवायचा त्याचा त्याचं व्यासपीठ आज या निमित्तानं निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. ही खासदार मंडळी इथे उपस्थित आहेत, त्यांना जबाबदारी आहे की ही ताकद वाढवण्याची जबाबदारी त्यांची. मला माहिती आहे की हे सगळे मला माहिती आहेत, जबरदस्त ताकदीचे खासदार आपण निवडून दिले. आदरणीय शाहू महाराज आहेत, आमचे nilesh lanke इथं उल्लेख केला जयंतरावांनी, सत्ता सत्तेचा अहंकार असलेला, श्रीमंतीचा अहंकार असल्याच्या विरुद्ध nilesh lanke सारखा कार्यकर्ता विजयी होऊ शकतो हे लोकशाहीने दाखवून दिलेलं आहे. आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचा सत्कार आपण करतो आहोत. खरं सुशीलकुमार शिंदे साहेब आहेत आणि पवार साहेब आहेत. आमचा कॉलेजचा कालखंड होता, सुरुवातीच्या कालखंडामध्ये, त्यावेळेस त्यांना आमचे युवकांचे हिरो म्हणून आम्ही पाहत होतो. पंच्याऐंशी नंतर आतापर्यंत जवळून पाहण्याची संधी त्यांना मिळाली, मला मिळाली.
आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांचा अर्थमंत्री म्हणून केलेलं काम अत्यंत जवळून पाहण्याची संधी मला मिळाली. लोकांकरता, सर्वसामान्य माणसाकरता कशा पद्धतीनं खर्च केला जावा, त्यामध्ये काटकसर कशी असावी, उधळपट्टी कशी करू नये याचं मूर्तिमंत उदाहरण अर्थमंत्री म्हणून सुशील कुमार शिंदे साहेबांचं काम आम्हाला पाहावयास मिळालं. ती परंपरा आतापर्यंत आपण चाललेली पाहिली. आता वेगळं चाललं हे वेगळं सांगत नाही. जयंतराव एवढंच म्हणले की तिजोरी दार खोलून ठेवलंय, लवकरच तिजोरी विकतील, त्यांना अजून संधी दिली तर. परंतु कशा पद्धतीचा कारभार असला पाहिजे. आदरणीय पवार साहेबांचं मुख्यमंत्री नेतृत्व आणि आपण आम्ही पाहिलंय सुशील कुमार शिंदे साहेबांचं नेतृत्व करण्याची पद्धत, मुख्यमंत्री म्हणून त्यांना पाहिलेलं आहे. राज्याचं नेतृत्व करीत असताना राज्याला सर्व समावेशक न्याय कसा द्यावा याचं मूर्तिमंत उदाहरण हे नेतृत्व आपले होते, त्यांनी केलेलं आहे. आणि ह्याच पद्धतीने आता पुढचा काल खरं म्हणजे सुशील कुमार शिंदे साहेबांच्या काय बोलावं, वेळेचं खरं म्हणजे खूप कमतरता आहे. माझं मत असं आहे की एक परिसंवाद दिवसभराचा असा ठेवला पाहिजे की पवार साहेब आणि सुशील कुमार शिंदे साहेबांचं जीवन आणि ते कसं मार्गदर्शक आपल्याला आहे हे सांगणारा परिसंवाद दिवसभराचा होऊ शकतो. इतकं ताकदीचं काम आयुष्यभर त्यांनी केलेलं आहे की जे आपल्या सगळ्यांना योग्य अशी दिशा देणार आहे. सुशील कुमार शिंदे साहेब राज्यपाल होते, सुशील कुमार शिंदे साहेब गृहमंत्री होते देशाचे. मला एक लक्षात आलं नाही, साहेब तुम्ही गृहमंत्री होते पण तुम्हाला ईडी सीबीआय हे काही कधी माहिती झालं का नाही मला माहित नाही. त्यावेळेस ईडी सीबीआय आम्हाला माहित नव्हतं. कदाचित कुणी म्हणलं असतं की हे पहा ईडी लावा याला, तर तुम्ही म्हणले असताल वेडा झाला का तू. ती ईडी सीबीआय रस्त्याच्या पोरांना माहिती झाली, कारण देश चालवण्याची पद्धत ही या आपल्या नेतृत्वाला माहिती होती. दुर्दैवानं देश चालवण्याची चुकीची पद्धत अलीकडच्या चौदा सालापासून झालेली आपल्या सगळ्यांना पाहत. सुशील कुमार शिंदे साहेबांच्या कालखंडामध्ये दोन गोष्टी आपण पाहायला मिळतंय की ते गृहमंत्री असताना आंध्र प्रदेशचं विभाजन तेलंगणा करण्यात आलं. वर्षानुवर्ष आंदोलन चाललेलं होतं, पूर्ण प्रशासन ठप्प झालेलं होतं तेलंगणा आणि त्या वादामध्ये. तो प्रश्न अत्यंत चांगल्या रीतीने सोडवण्याचं काम हे सुशील कुमार शिंदे साहेबांनी केलेलं आपल्याला दिसतंय. आणि कसाबला कधी फाशी दिली हे फाशी दिली तरी कळालं नाही, इतकं बेमालूम काम सुद्धा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं आपल्याला पाहायला मिळतं. हे नेतृत्व आपले नेतृत्व आहे, मार्गदर्शक नेतृत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला अजूनही पुढे काम करायचं, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायचं. तुम्ही लोकसभेला चांगलं काम केलं, परंतु आता विधानसभेचा उल्लेख कसा झाला तर आपण पाहिलं की आताचं सरकार हे भ्रष्ट सरकार आहे.
धैर्यशील खासदार धैर्यशील यांनी आपल्याला सांगितलं, त्यांनी एक उदाहरण दिलं जयंतराव तुम्ही येण्याच्या अगोदर, त्यांनी असं सांगितलं खासदारांनी की दोनशे कोटी रुपये पुलाला खर्च होणार होता, तो शंभर कोटी रुपयात चांगला पूल कसा होऊ शकतो याचं उदाहरण ते देत होते. आणि तुम्ही उदाहरण देत होते की दहा हजार कोटी रुपयाचं जे काम आहे ते वीस हजार कोटीला कसं करायचं आताचं सरकार शिकवतंय. ही वस्तुस्थिती आहे. इस्टिमेट फुगवले जात आहेत. प्रचंड भ्रष्टाचार संपूर्णपणे राज्यामध्ये चाललेला दिसतोय, देशामध्ये चाललेला दिसतोय. सत्तेतून पैसा उभा करायचा आणि त्या पैशाच्या जीवावर पुन्हा सत्ता हासिल करायची, अशा प्रकारचा कारभार चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. आपल्याला खूप मोठं काम आपल्याला करावं लागणार आहे. अर्थव्यवस्था पूर्णपणे मोडून गेलेली आहे. तुम्हाला खरं सांगतो, राज्याची अर्थव्यवस्था मोडून गेलेली आहे. आम्हा सगळ्यांना विचार करावा लागेल की आपलं सरकार येणार, आघाडीचं सरकार येणार आपण म्हणतो, पण आल्या आल्या ही अर्थव्यवस्था दुरुस्त कशी करायची इथपासून आमचा प्रश्न सुरू होणार आहे, हेही तुम्हाला सांगतो. पूर्णपणे शांतता सुव्यवस्था मोडीत निघालेली आहे. या सत्ताधाऱ्यांचा एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. सत्ताधाऱ्यांचे मुलं बाळ लोकांच्या अंगावर गाड्या घालतायत आणि त्यांना वाचवायला सत्ताधारी धावतायत. अंमली पदार्थाचा हैदोस झालेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. बदलापूरची घटना असेल, मणिपूरपासून पाहतोय भाजपच्या राज्यामध्ये मणिपूरमध्ये आदिवासी महिलांवर झालेले अत्याचार आम्ही पाहिलं. बिल्किस बानू तिच्यावर झालेला अन्याय, बदलापूरमध्ये झालेल्या घटना, महिलांवर आणि आमच्या पहिलवान मुली ज्यांनी गोल्ड मेडल मिळवण्यापर्यंतची ताकद ठेवली होती त्यांनी आरोप केल्यानंतर सुद्धा तो खासदार मोकाट फिरतोय आणि यांना तुरुंगात घातलं जातोय. हे भाजपची नीती आहे, लक्षात ठेवा. यांची लाडकी बहिणा नाही, यांची सत्ता लाडकी आहे, त्याकरता बहिणा लाडकी म्हणतायत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना काळजीपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. या राज्यातल्या शेतकऱ्यांकरता, या राज्यातल्या कामगारांकरता, या या राज्यातल्या युवकांकरता, या राज्यातला जो छोटा व्यापारी असेल त्याच्याकरता, सर्वांकरता, जनतेकरता पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार आणणं ही खरी जबाबदारी आपल्यावर आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आपल्या सगळ्यांची एवढी प्रचंड साथ मिळेल की मोठ्या मताधिक्यानं महाविकास आघाडी, मोठ्या मताधिक्यानं, बहुमतानं, आणि एकशे ऐंशीच्या वर गेले तर शंका बाळगू नका, आश्चर्य मानण्याचं कारण नाही. एवढ्या मोठ्या संख्येनं बहुमत घेऊन महाविकास आघाडी सत्तेवर येऊ शकते. त्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ राहू द्या, एवढं आवाहन या निमित्तानं करतो. आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांना या निमित्तानं त्यांचं अभिष्ट चिंतन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.